रील वॉरमधून ज्या ठिकाणी सहा वाहनांची तोडफोड केली, त्याच ठिकाणी अटक केलेल्या दोन संशयितांची धिंड काढून भाईगिरीची झिंग उतरवण्यात आली. इंदिरानगर पोलिसांनी मंगळवारी संशयितांची घटनास्थळावरून धिंड काढत खच्चीकरण केले. पोलिसांच्या कारवाईने नागरिकांनी समाधान व्यक्त करत तोडफोडीच्या गुन्ह्यांवर आळा घालण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी सोशल मीडियाच्या आधारे संशयितांचा माग काढत शूटर 307 आणि गँगस्टर्स 307 या दोन रील अकाउंटच्या आधारे पाच संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीत धनंजय नामदेव कोल्हे, दीपक राजेंद्र पवार यांची नावे निष्पन्न झाली. दोघेही संशयित नंदेश उर्फ नाट्या साळवे या सराईत गुन्हेगाराच्या समर्थ असून त्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी रीलवर प्रतिस्पर्धी टोळीसोबत खुन्नस काढण्याकरता सोशल मीडियावर रील्स काढून एकमेकांना डिवचत असल्याचे समोर आले. कुठलाही धागेदोरा नसताना केवळ तांत्रिक बाबी आणि खबऱ्यांच्या नेटवर्कच्या आधारे संशयितांचा माग काढत वाहन तोडफोडीचा गुन्हा उघडकीस आणला. वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे, संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. कारवाईबाबत या भागात नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. पुढेही अशीच कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.